काय सुंदर मुखवटा अंबाबाईचा हा, खूपच सुंदर आहे, म्हणजे एकदम तेजस्वी रूप. आणि जर तुम्ही अंबाबाईच्या मंदिरात गेला असाल आणि तिकडची मूर्ती बघितली ना तुम्ही, सेम टू सेम डिटो.
तुळजाभवानीला जसा मुखवटा आहे तशा टाईपमध्ये आपला आहे मुखवटा आहे.
वा, खूपच सुंदर. इथे पान पण असतं का देवीच्या?
हो, देवीचं एक बाण असतं, तेही आम्ही दाखवलं आहे. डिझाईन म्हणजे ओरिजिनल मुखवटा जिथे तुळजापूरलाही अशा पद्धतीत असतो. 360 डिग्री रेडियस त्या पद्धतीने आम्ही सात रस्त्याच्या माऊलीचंच एक थोडंसं त्यामध्ये रूप आणण्याचा प्रयत्न केला आहे.
वाव वाव, क्या बात. आणि एकदम 3D वाटतो, म्हणजे एकदम खराखुरा चेहरा देवीचा वाटतो.
हां.
तुम्ही समोरून बघाल ना तर असं वाटतं की तो चेहरा हसतोय आणि लाईव्ह हसताना असं वाटतंय.
लाईव्ह. हां आणि हो. खूप त्याचं म्हणजे जो रूप आहे ना, ते मूर्तीला लावल्यावर ओरिजिनल देवीच साक्षात बसल्यासारखीच तुम्हाला वाटेल.
हा दिसेल ना. हो, काय सुंदर मुखवटा आहे, तेजस्वी तेजस्वी रूप देवीचं. स्वामी भक्त प्रत्येक जण असतो, भरपूर जण स्वामी भक्त असतात. आणि तुम्हाला जर स्वामींची अशी सुंदर 3D प्रिंटमध्ये जर अशी मूर्ती हवी असेल तर Spruha creation परफेक्ट ऑप्शन आहे.
3D printed आहे ही.
एक स्वामींची मूर्ती सुद्धा मोठी आहे, म्हणजे प्रत्यक्षात स्वामी बसलेत आणि ते दर्शन देत आहेत असं वाटतंय. समोर एवढी तेजस्वी आणि एवढी सुंदर मूर्ती आहे स्वामींची. खूप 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 सुंदर मूर्ती आहे दादा, खूप सुंदर मूर्ती आहे.
Thank you. ही 15 इंचामध्ये अवेलेबल आहे आणि रेझिन फायबरमध्ये आहे, वॉशेबल आहे पूर्ण.
हा, हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, लवकरच मार्गशीर्ष महिना सुरू होतोय आणि मार्गशीर्ष महिना म्हटलं ना की तुम्हाला देवीसाठी लागणारी सगळं साहित्य हवं असतं, जसं की मुखवटे, साड्या, देवीसाठी लागणारे दागिने आणि बरंच काही. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून एकदम 3D प्रिंटमध्ये तुम्हाला जर हवे असलेले मुखवटे कुठे छान मिळतील. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सुंदर मुखवटे इथे मिळतात, ट्रस्ट मी. आणि यांच्याकडचे मुखवटे आहेत ना, प्रत्यक्षात तुम्हाला असं वाटतं की देवी माता तुमच्यासमोर बसली आणि तिचे डोळे, तिचं एवढं सुंदर काम तिच्या डोळ्यांवर केलेलं असतं ना इकडच्या मुखवट्यांवर. सो हेच तुम्हाला कलेक्शन आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी आलेली आहे मी चेंबूरमध्ये माहुल गावात. आणि माहुल गावात तुम्ही आल्यानंतर ना माझ्या मागे माहुल जेट्टी आहे आणि कुठे यायचंय हे तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन खूप किचकट आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे सजेस्ट करेन आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही गुगल मॅपवर Spruha creation असं टाईप करा, म्हणजे तुम्हाला मॅप परफेक्ट इथे आणून सोडतो. सो आपण आता जाऊया Spruha creation आणि आतमध्ये जाऊन त्यांच्या मुखवट्यांचं सगळं कलेक्शन बघूया. चला या.
तर आता आपण Spruha creation या एका छोट्याशा दुकानामध्ये आलेलो आहोत. दुकान म्हणते मी, दुकान नाही, याला वेअरहाऊस म्हणूया आपण. आणि इथे खूप सुंदर मूर्त्या मिळतात. Narvekar दादा आहेत, खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
नमस्कार. हं, हं.
आणि काय सुंदर मूर्ती आहेत, म्हणजे प्रत्यक्षात देवी माताचं दर्शन घडताना वाटतंय. आणि एवढं सुंदर काम आहे ना, मी पहिल्यांदा बघते, म्हणजे एवढी परफेक्ट आणि एवढी सुंदर मूर्ती देवाची, सुंदर मुखवटे खूप सुंदरच आहे तुमच्याकडे. तर मार्गशीर्ष सुरू होतोय, तर दादा मला सांगा काय काय व्हरायटी आहे तुमच्याकडे आणि काय प्राइस मध्ये आहेत, कोणत्या कोणत्या अजून मटेरियल आहे तुमच्याकडे, सगळं मला सांगा.
हो. ओके. आम्ही 8 इंचापासून अगदी 10 ते 12 इंचापर्यंत मुखवटे आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि तुळजापूर माता किंवा कोल्हापूरची महालक्ष्मी यांच्या वेगवेगळ्या डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तसेच आदिशक्ती म्हणून एक आमची जी फेमस मुखवटा आहे, तो सगळ्यात जास्त सेलिंग आहे त्याची आणि तोही मळवट आणि टिकली या प्रकारामध्ये अवेलेबल आहे. तो मी तुम्हाला दाखवीनच थोड्या हं.
चालेल चालेल. सो ही सगळ्यात कमी साईजची मूर्ती कोणती म्हणालात?
एक 8 इंचाची आपल्याकडे सात रस्त्याची माऊली आहे.
सात रस्त्याची माऊली.
तिचा मी फेसिंग दाखवतो.
क्या क्या बात आहे. चालेल चला.
हां, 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 हां. ही सात रस्त्याची माऊली.
हा, ही सात रस्त्याची माऊली आहे का?
ही सात रस्त्याची माऊली म्हणून एक आम्ही डिझाईन केलेली.
वाव, काय सुंदर आहे. हा
फार सुंदर आहे आपण मुखवटा.
बघू.
हां.
आणि ह्याची काय प्राइस असते तरी एक मुखवट्याची?
ही 8 इंचाचा मुखवटा आहे. ही आम्ही 999ला विकतो.
990. आणि हे ऑनलाईन वगैरे आहे की कसं?
हो, ऑनलाईन अवेलेबल आहे. आमच्या वेबसाईटवर पण आहे आणि तुम्ही ऑनलाईन बुकिंगही करू शकता. नंबर्स आम्ही देतो. त्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता आणि होम डिलिव्हरी यामध्ये फ्री आहे आपण घरपोच.
होम डिलिव्हरी घर कुठे, पूर्ण महाराष्ट्रात?
हो, घरपोच. पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
एक पीस हवा असेल तरी पण?
हां, पूर्ण महाराष्ट्रात होम डिलिव्हरी फ्री आहे.
वाव. आणि आपण बघू शकतो की किती सुंदर तिचं काम आहे देवीचं.
हं, हं.
आणि याच्यावर फक्त काही दागिने नसतानाही ती देवी एवढी सुंदर दिसते, एवढी आकर्षित दिसते. तुम्ही विचार करा, देवीवर जेव्हा दागिने चढतील, म्हणजे जसं की नथ येईल किंवा देवीवर कानातले येतील, अलंकार येईल, तेव्हा देवी किती सुंदर तिचं रूप अजून दिसेल, तेजस्वी.
हं.
अजून काय काय आहे? आणि ह्याच्यामध्ये साईज एकच आहे की वेगळं वेगळं?
हां, ही ह्या 8 इंच साईजमध्येच अवेलेबल आहे.
कोणती पण देवीची मुखवटा?
नाही, ही दुसऱ्या ज्या काही डिझाईन्स आहेत त्या आम्ही 10 इंचात पण केल्या आहेत. त्याही मी दाखवतो.
ओके ओके, ठीक आहे, चालेल. हा हा हा, खूपच सुंदर आहेत. आणि काय म्हणालात तुम्ही याला?
त्रिपुर सुंदरी नाव आहे ठेवलं आहे मुखवट्याचं.
त्रिपुर सुंदरी. वा, खूप सुंदर आहे.
ही तुळजाभवानीचं आहे.
क्या बात आहे, काय सुंदर देवी आई आहे, बघू शकतो. तुळजापूरची Tuljabhavani.
जो ॲज it is तुळजाभवानीचा जसा मुखवटा आहे तशा टाईपमध्ये आपला हे मुखवटा आहे.
वा, खूपच सुंदर. इथे पान पण असतं का देवीच्या?
हो, देवीचं एक बाण असतं, तेही आम्ही दाखवलं आहे. डिझाईन म्हणजे ओरिजिनल मुखवटा जिथे तुळजापूरलाही अशा पद्धतीत असतो.
मुखवटा ना, खूपच सुंदर तुळजाभवानी.
ती जी कलाकारी आहे ती आम्ही याच्यात आणण्याचा प्रयत्न केला आहे.
वा, खूप सुंदर. काय म्हणजे काय प्राइस असते तरी पण ह्याची?
ही आम्ही 1400 रुपयाला विकतो.
1400ला.
हां, आणि हा मोठा आहे थोडा.
आणि तरी किती म्हणजे टिकतं किती दिवस हा मुखवटा वगैरे काही?
हा मुखवटा तुमच्या ठेवण्यावर आहे. जर व्यवस्थित ठेवला तर तो 2 ते 3 वर्षही तुम्ही वापरू शकता.
कसा म्हणजे कसं ठेवायचा?
त्याला पूर्ण तुमचं जे मार्गशीर्षचे जेवढे गुरुवार होतील तेवढे झाले की त्याला व्यवस्थित प्लास्टिकमध्ये ठेवून दिलात ना, तो चांगला ड्युरेबलही राहू शकतो. कारण आपण चांगल्या प्रतीचे पेंट वापरतो त्यासाठी.
त्याला धुवायला धुवू वगैरे
हां, वॉशेबल आहे. पूर्ण वॉश करू शकतो आपण. त्याला वॉश करून कलर फेड आउट नाही होत.
ओके, कलर वगैरे नाही जात ना?
आणि डिको कलर्समध्ये पेंटिंग करतो आपण आणि थिनर बेस पेंटिंग आहेत सगळ्या त्याच्यामुळे.
ओके, म्हणजे आपल्या वापरण्यावर आहे. सो तुम्ही थोडी काळजी घेतली तर छान तो टिकणार.
येस.
आपण मगाशी जो बघितला त्याचाच मोठी साईज.
हां, त्रिपुर सुंदरी. त्यातली ही मोठी साईज आहे. ही 12 इंचामध्ये आहे, अवेलेबल आहे.
ओके.
ही 8 इंचामध्ये आपला मुखवटा उपलब्ध आहे.
आणि आता पुढे आपण अंबाबाई बघूया. काय सुंदर आहे अंबाबाईचा मुखवटा.
अंबाबाई याचं.
आहा हा, हा आहे ना, काय सुंदर मुखवटा आहे अंबाबाईचा हा.
हां, तोच आहे.
खूपच सुंदर आहे, म्हणजे एकदम तेजस्वी रूप आणि एकदम जशी कोल्हापूरची आई असते ना, कोल्हापूरच्या मंदिरात तुम्ही गेला असाल कधी, आणि जर तुम्ही अंबाबाईच्या मंदिरात गेला असाल आणि तिकडची मूर्ती बघितली ना तुम्ही, सेम टू सेम डिट्टो एकदम.
ही त्याची छोटी प्रत आहे. काम चालू आहे त्याचं ॲक्चुअली रनिंगमध्ये आहे.
ओके,
ही 8 इंचात आहे, ही 12 इंचामध्ये आहे.
खूप सुंदर. या मुखवट्याची सेम प्राइस आहे 1400?
हां, ही 1400 रुपये आणि छोटी आपली 999.
999.
दोनच प्राइसिंगमध्ये आपण ठेवतो.
खूप सॉरी, खूप सुंदर.
हां, याचं नाव आम्ही आदिशक्ती ठेवलं आहे आणि हा मुखवटा देखील एक 10 इंचामध्ये आणि 8 इंचामध्ये अवेलेबल आहे.
वा,
तुम्ही बघू शकता.
कसं वाटतंय ना, तुम्ही समोरून बघाल ना तर असं वाटतंय की तो चेहरा हसतोय आणि लाईव्ह हसताना असं वाटतंय.
लाईव्ह. हां आणि हो, खूप त्याचं म्हणजे जो रूप आहे ना, ते मूर्तीला लावल्यावर ओरिजिनल देवीच साक्षात बसल्यासारखी तुम्हाला वाटते.
हा दिसेल ना. हो, काय सुंदर मुखवटा आहे. तेजस्वी तेजस्वी रूप देवीचं. आ हा हा, काय प्राइस आहे ह्याची? सेम 1400?
सेम 1400 आणि 999 रुपयाला दोन्ही मूर्तींच्या सायझेसमध्ये अवेलेबल आहे.
वा, पण एका नारळाच्या साईजला बसते की मोठी आणि छोटी?
हां, कसं असतं 2 साईजचे नारळ असतात सगळ्या साधारण. एक छोटी साईज, एक मोठ्या साईजचा नारळ. या मोठ्या साईजच्या नारळाला हे जातात. छोटा नारळ असेल तर आपला 8 इंचाचा मुखवटा बसतो.
पण छोट्या नारळालाही नाही बसत का व्यवस्थित?
बसू शकतो, परंतु थोडासा तो आतमध्ये जातो ना, त्यामुळे जरा मोठ्या साईज असेल तर मोठा नारळ चांगला बसेल याला.
किती सुंदर आहे, वा. एकदम म्हणजे असं वाटतंय की ती मूर्ती हसते आपल्यासोबत.
त्यांच्या डिमांडनुसार तो आम्ही पूर्ण त्यांना 3D मुखवटा हवा होता. तो पूर्ण 360 डिग्री रेडियस त्या पद्धतीने आम्ही सात रस्त्याच्या माऊलीचंच एक थोडंसं त्यामध्ये रूप आणण्याचा प्रयत्न केला.
वाव वाव, क्या बात! आणि एकदम 3D वाटतो, म्हणजे एकदम खराखुरा चेहरा देवीचा वाटतोय.
हां. हाही ते नारळालाच लावतात. तशा हिशोबाने नारळासाठीच केलंय त्यांनी, बनवून घेतलंय.
हा हो ना. नारळ बघू, इथे पण नारळ.
हं. हं.
ओके
हॉलो ठेवतो तो आपण आतमध्ये.
ओके, असा असतो आणि मग तुम्ही असं ठेवल्यावर ती देवी आई खूप, म्हणजे त्यांच्याकडची देवी पण खूप मोठी असेल.
हां. मोठी असेल.
वाव,
हा एक मुखवटा आपला 12 इंचामध्ये आपण केलेला आणि तोही फायबरमध्ये अवेलेबल आहे.
खूप सुंदर आहे.
तुम्हाला वेगळंच एक रूप आहे देवीचं.
खूपच सुंदर आहे. मग बघू, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या रूपात देवी दिसणार आहे इकडे आणि देवीची विविध रूपं त्यांनी इकडे साकारलेली आहेत मुखवट्यातून. सो मला प्रत्येक मुखवटा तेवढाच आवडतो आणि एवढं सुंदर सुंदर मुखवटे आहेत ना दादा. ठीक आहे, आपण दुसरा बघूयात पुढे. नेक्स्ट, सगळ्यात महत्वाचा म्हणजे एकविरा आईचा मुखवटा.
एकवीरा आईचा एक मुखवटा आपण केलाय.
ह्यात पण दोन साईज येतात.
हां, यामध्ये ही 8 इंचाची एकच साईज आहे. एकवीरा आईचं रूप त्याला दिलेलं आहे आपण.
खूप तेजस्वी रूप आहे आणि एकविरा आई जशी तिकडे माहूर ना, माहुरी गडावर, आणि एकविरा आई जशी माहुरी गडावर असते ना, सेम टू सेम तसा मुखवटा इथे साकारण्यात आलेला आहे आणि खूप सुंदर, म्हणजे मला एवढा आवडला ना, किती सुंदर, म्हणजे परफेक्ट तशीच्या तशी देवी आई तुम्ही साकारलेली आहे.
हां. माहुरी गडावर. हां. येस.
आणि ही सगळी ऑर्डर तुम्ही त्यांना सोशल मीडियाच्या द्वारे पण देऊ शकता. मी नंबर पण देणार आहे खाली, सो त्या नंबरवर जाऊन तुम्ही मेसेज करून तशी पण देऊ शकता.
हो.
आणि याचबरोबर त्यांचं इंस्टाग्रामला पण Spruha creation नावाचं पेज आहे, सो तिथून सुद्धा तुम्ही ऑर्डर देऊ शकता आणि त्यांची एक वेबसाईट पण आहे.
पेज आहे. हो. करू शकता. हां, आपली वेबसाईट आहे ना, spruhacreation.in नावाने वेबसाईट आहे. त्यावरूनही बुक करू शकता.
याचबरोबर मला अजून एक गोष्ट खूप आवडली आहे. स्वामी भक्त प्रत्येक जण असतो, जशी मी आहे, आणि स्वामींची मूर्ती इकडची खूप सुंदर आहे आणि आपण ती एक दाखवूया. काय सुंदर स्वामींची मूर्ती आहे आणि मला खरंच स्वामींची मूर्ती खूप आवडलेली आहे. स्वामी भक्त प्रत्येक जण असतो, भरपूर जण स्वामी भक्त असतात आणि तुम्हाला जर स्वामींची अशी सुंदर 3D प्रिंटमध्ये जर अशी मूर्ती हवी असेल तर Spruha creation perfect option आहे.
3D printed आहे ही.
यामध्येच थोडी मोठी साईज सुद्धा आहे आणि किंमत विचारू नये देवाची, पण खूप सुंदर आहे, म्हणजे खरंच खूप सुंदर आहे.
<chuckles>
आणि असं वाटतं ना की साक्षात स्वामी बसलेत आपल्या समोर, एवढी सुंदर, एवढी अप्रतिम मूर्ती.
स्वामी.
खरं सांगताय, मी पहिल्यांदा बघते आणि मी किती दिवसांपासून आणि किती हसतायत स्वामी, म्हणजे एवढी छान त्यांचा चेहराच एवढा हसतमुख आहे ना त्या मूर्तीचा, खूप सुंदर आहे आणि परफेक्ट आहे.
Thank you. <chuckles>
मला खूप आवडलं, म्हणजे भरून येते एकदा स्वामी भक्त आपण असताना आपण अशी एक छान मूर्ती बघतोय आणि साक्षात स्वामींचा आशीर्वाद असल्यासारखं वाटतंय की इकडे येणं सुद्धा तोच एक भाग होता आणि खूप सुंदर स्वामींची मूर्ती आहे. याचबरोबर याच्यामध्ये अजून सुद्धा मोठी मूर्ती आहे का स्वामींची?
हो, अजून एक साईज आहे, मोठी साईज पण. यामध्ये आपल्याकडे 4 इंच, 7 इंच, एक 9 इंचातही अवेलेबल आहे आणि एक 12 इंचात अवेलेबल आहे.
त्याच्यावर मोठी साईज कोणाला हवी असेल तरी आपण कस्टमाइज बनवून देऊ शकतो.
ओके, म्हणजे भरपूर मोठी साईज हवी असेल तर ते.
इव्हन 2 फूट किंवा मंदिरासाठी कोणाला 5 फुटाची हवी असेल तरी आपण सेम डिझाईनमध्ये बनवून देऊ शकतो.
खूप सुंदर आहे.
हा फायबर मटेरियलमध्ये अवेलेबल आहेत दोन्ही पण आणि वॉशेबल आहेत पूर्णपणे.
ओके, आपण हे ठेवून देऊयात आता.
येस. हो.
आणि आपण अजून बघू शकतो की दत्तमूर्ती सुद्धा आहे.
हां.
याचबरोबर रामाची मूर्ती सुद्धा खूप सुंदर इथे आहे. गणपतीच्या छोट्या छोट्या सुंदर गाडीमध्ये लावण्यासाठीच्या तुम्हाला मूर्त्या हव्या असतात त्या पण आहेत. वाव. आणि ही गणपती बाप्पाची एक कारसाठीची मूर्ती आहे आणि मला खूप आवडली आहे. खूप सुंदर अशी कारसाठी मूर्ती आहे ही. वाह, क्या बात आहे, क्या मूर्ती आणि किती सोज्वळ सुंदर असा बाप्पा बसलाय मस्त. आणि हा बाप्पा तुम्ही तुमच्या गाडीमध्ये, कारमध्ये लावू शकतात किंवा तुम्ही देवाऱ्यात ठेवायचं असेल तर तुम्ही देवाऱ्यात सुद्धा ठेवू शकता. खूप सुंदर आहे.
Yes.
खूपच सुंदर अशा मूर्त्या आहेत. मी तुम्हाला प्राइस सांगणार नाही. आता तुम्ही मला बोलाल की प्राइस का नाही सांगितली, तर प्राइस न सांगण्याचे देवाची किंमत करू नये, पण मी तुम्हाला मुखवट्यांची सांगितलेली आहे त्यामुळे. आणि मी मगाशी म्हणाले तसं की एक स्वामींची मूर्ती सुद्धा मोठी आहे, म्हणजे प्रत्यक्षात स्वामी बसलेत आणि ते दर्शन देत आहेत असं वाटतंय. समोर एवढी तेजस्वी आणि एवढी सुंदर मूर्ती आहे स्वामींची. खूप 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 सुंदर मूर्ती आहे दादा, खूप सुंदर मूर्ती आहे.
Thank you. ही 15 इंचामध्ये अवेलेबल आहे आणि रेझिन फायबरमध्ये आहे, वॉशेबल आहे पूर्ण.
हा, आणि आपण ही साफसफाई कशी करू शकतो?
हां, क्लिनिंग आम्ही ओल्या कपड्याने वगैरे पुसू शकता याला.
हो का?
क्लीन करू शकता, साफ करू शकता.
आणि खरं खरं असं वाटतंय की ते पाय त्यांचे, त्यांचे हात, त्यांचे डोळे एवढं खरं खरं वाटतंय ना.
हो.
हा हा हा,
डिटेलिंगसाठी आपलं वैशिष्ट्य आहे की आपलं कामाचं डिटेलिंग खूप छान असते आणि फिनिशिंग चांगली असते.
खूपच सुंदर. आणि मी मगाशी म्हणाले की दत्त महाराजांची एक खूप सुंदर मूर्ती आहे, म्हणजे खूपच सुंदर मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता प्रत्यक्षात. दत्त महाराजांचं त्या पादुका असू देत, त्या आपण एकदम डिटेलिंगमध्ये दाखवण्यात आलेल्या तिथे. त्याचबरोबर गाय असू दे आणि श्वान असू दे, हे सगळे दत्त महाराजांची वाहनं असू दे, सगळी दत्त महाराजांना डिटेलिंगमध्ये खूप सुंदररित्या साकारण्यात आलेलं आहे. आणि महाराज किती सुंदर त्यांचं तेजस्वी रूप आहे आपण बघू शकतो. खूप कमाल आणि सुंदर अशी ही मूर्ती आहे आणि तुमचं काम खरंच अप्रतिम आहे, अफलातून आहे.
Thank you. <chuckles>
मला माहिती आहे ह्या व्हिडिओ नंतर लोक तुमच्याकडे खूप प्रेम करणार आहेत आणि तुमचं काम घराघरात पोहोचणार आहे.
Thank you.
आपण पुढे जाऊया. तर आता आपण एक सुंदर असं अजून एक छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे इथे आणि आपण बघू शकतो की किती सुंदर मूर्तीच म्हणतात ना, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि आपलं आराध्य दैवत आपलं छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं सुंदर असं ही मूर्ती आहे आणि मला खूप भारी वाटते ही मूर्ती, एवढी सुंदर बनवली आहे ना.
हां.
सो Spruha creation मध्ये महाराजांचं डिटेलिंग आपण बघू शकतो किती सुंदर प्रकारे केलं आहे. म्हणजे महाराजांचा भगवा सुद्धा शेजारी आहे आणि छान असे आसनावर बसलेले महाराज आपण बघू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं ते तेजस्वी रूप किती सुंदररित्या साकारण्यात आलेलं आहे आपण पाहू शकतो आणि खरंच खूप सुंदर अशी मूर्ती आहे ही आणि मला खरंच खूप आवडलेलं आहे त्यांची मूर्ती सुद्धा. तर आता आपण मेकिंग कसं होतं इथे मुखवट्यांचं ते बघूयात. सो ही प्रोसेस आहे मेकिंगची. सांगाल दादा काय कशी प्रोसेस होते?
इथे फायबर कास्टिंग झालेल्या मुखवटे आहेत आणि त्यांना डिटेलिंग करण्याचं काम चालू आहे. फिनिशिंगचं काम इथे चालू आहे. जे पॉलिशिंग वगैरे होऊन त्यांच्यावरचे जे काही होल्स असतात किंवा खड्डे असतात ते बुजवून मग त्यांना परत प्रायमरिंग होतं आणि मग त्याच्यावर बॉडी कलर चढतो. तर त्याच्यामुळे हे सगळे आपलं टीमवर्क इथे काम चालू आहे.
सो असंच गणपती बाप्पाचे वगैरे पण होतात का सेम?
हां, सेम गणपती बाप्पाचं पण सेम प्रोसेस आहे. हे आता आमचं पेंटिंग सेक्शन आहे. तर पेंटिंग सेक्शनमध्ये जी कामं चालतात ती इथे पेंटिंग वेगवेगळ्या त्यांचे जे कलर्स असतात, ब्लॅक कलर म्हणा किंवा गोल्डन कलर, त्याच्या वेगवेगळ्या शेड छटा इथे दिल्या जातात. इथे आखणीचं काम चालू आहे.
म्हणजे डोळ्यांचं ना?
हां, डोळ्यांचं काम इथे चालू आहे.
आणि हे टिकली किंवा असं
हां, हां, टिकली किंवा त्याचं जे ओठांचे भाग आहेत किंवा डोळ्याची डिटेलिंग्स आहे ती इथे केली जाते पूर्ण.
ती इथे जाते. खूपच सुंदर. तर आज आपण आलो होतो Spruha creation या एका वेअरहाऊसमध्ये आणि यांच्याकडचं आपण पूर्ण असं काम बघितलेलं आहे. कुठे सुंदर मुखवटे मिळतात, कुठे छान छान मुखवटे मिळतात, कुठे असे तुम्हाला 3D प्रिंटमध्ये मुखवटे हवे असेल तर ते तुम्हाला कसे मिळतील हे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळालेलं आहे. सो आपला मराठमोळा दादा जेव्हा असं काहीतरी छान काम करतो आणि एक अभिमानास्पद करतो, मुळात कोकणातलं आहे त्यामुळे जास्त प्रमोट करणार आहे मी, आणि त्यामुळे खरंच म्हणजे एवढं सुंदर काम डिटेलिंगमध्ये जर तुम्ही काम आणि एवढं जर तुम्ही छान छान मुखवटे शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता खास. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर इकडनं ऑर्डर्स द्या आणि इकडनंच खरेदी करा. आपला मराठमोळा दादा असा सुंदर छान असं मस्त काम करतोय, तर त्याच्यामुळे त्याला आपण सपोर्ट करूया आणि छान त्याच्याकडनं तुम्ही हे सगळे मुखवटे घ्या असं मी तुम्हाला आवाहन करते. सो नक्की आणि इथून खरेदी करा. आणि दादा तू आलास आज आमच्या इथे lokmat sakhiमध्ये, तुझं छान असे छान छान काम आम्हाला बघायला मिळालं, त्याबद्दल thank you so much.
खूप खूप धन्यवाद.
वेळात वेळ
तुम्ही देखील मला एवढा वेळ देऊन आमचं सगळं प्रमोशन करण्यासाठी इथे आला त्याबद्दल तुमचेही खूप आभार.
thank you so much. आणि तुम्हाला मार्गशीर्षच्या खूप खूप शुभेच्छा आणि देवी आईचा आशीर्वाद आहेच तुमच्यासोबत.
तुम्हाला पण. <laughs> येस.
सो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.